भाजपचे माजी खासदार तडस तेली समाजाचे, ते नुकतेच रामाच्या देवळात गेले, पण त्यांना देवळामध्ये गाभाऱ्यामध्ये प्रवेश मिळाला नाही. पुजाऱ्यांनी स्पष्ट सांगितले, तुम्ही सोवळे नेसलेला नाही, म्हणजे पवित्र धोतर नेसला नाही आणि तुमच्या गळ्यात जानवे नाही. तडस यांच्या गळ्यात जानवे येईलच कसे? जानवे गळ्यात घालण्यासाठी तो ब्राह्मण पाहिजे. म्हणजे रामाच्या मंदिरात फक्त ब्राह्मणांनाच प्रवेश आहे, शूद्र अतिशूद्र स्त्रिया यांना प्रवेश नाही, कारण त्यांच्या गळ्यात जानवे नसते. छत्रपती शिवाजी महाराजांना आणि राजर्षी छत्रपती शाहू महाराजांना शूद्र म्हणणारी हीच मंडळी. एवढा अपमान झाल्यावर तडस यांनी काय केले? ते भांडण नको म्हणून घरी परत आले. यापूर्वी दोन राष्ट्रपतींचा असाच अपमान झालेला आहे, एक दलित म्हणून आणि दुसऱ्या आदिवासी म्हणून. पण तेही लोक मूग गिळून गप्प बसले. स्वतः तडस शूद्र म्हणून लाथा खाणारच आहेत, पण त्यांच्यामुळे इतर OBC आणि तेली समाज यांनासुद्धा ते BJPच्या म्हणजे RSSच्या दावणीला बांधणार आहेत. याला म्हणतात कुऱ्हाडीचा दांडा गोतास काळ. कुणी सत्तेसाठी गेले, कुणी पैशासाठी गेले, कुणी EDला आणि CBIला भिवून गेले, पण हे सगळे बहुजन असेच कुऱ्हाडीचा दांडा गोतास काळ आहेत. तिथं ते स्वतःही लाथा खाणार आहेत आणि इतरांनाही लाथा खायला लावणार आहेत.
संत जगनाडे यांनी संत तुकारामांचा अभंग लिहून ठेवलेला आहे, भेदाभेद भ्रम अमंगळ, विष्णुमय जग वैष्णवाचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ. पण सत्ता संपत्तीला चिकटलेल्या बहुजनामधल्या या तडसांना असं कोण सांगणार? आपण शहाणं होऊन तडसापासून दूर जायला पाहिजे.